मित्रांनो, मी आहे ह्या लासुर्णे गावामध्ये आणि माझ्या बाजूला तुम्ही बघताय बबन दादा लासुर्णेकर. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता नुकतंच एक मैदान झालंय आणि ते मैदान जे झालंय, काय होता तुमचा अनुभव, तो जरा थोडक्यात सांगा.
अनुभव का आता हे मैदान आमचं पूर्वीपासूनच आहे. पूर्वी म्हणजे आमचा म्हणजे अगदी आमच्या बी आधीपासून मैदान आहे, पूर्वीपासूनच मैदान आहे. तर ह्या मैदानाला आता मी 40-45 वर्ष झालं गाड्या पळावतो. चालत जाऊन गाड्या पळावल्या त्या. किती चालत मुक्कामला चालत जायचो आम्ही आणि गाड्या पळवायचो आणि अड्डा झाला की परत चालत माघारी यायचो.
चालत
परत एक 5-10 वर्षाने परत हे टेम्पो निघाला. मग टेम्पोपासून आम्ही मग येऊन जाऊन येऊन जाऊन 40, 42, 45 वर्ष झाले असतील.
म्हणजे किती वर्ष, म्हणजे साधारणतः 45 वर्ष तुम्ही पुसेगावचं मैदान चालत चालत
हो, 40 वर्षाच्या खेळतोय, चालत खेळतोय, चालत जाऊन म्हणजे गाड्या 4 वेळा पळवल्या त्या.
करताय.
5व्या वर्षी मग टेम्पो निघालं. तिथनं अजून आमची म्हणजे बैलगाडीचा अड्डा चालू आहे ते पुसेगावचं मानलेलं मैदान आहे ते, एक नंबरचं मैदान, देवस्थान एक नंबर.
बरोबर
त्यामुळं देवा बैला गुलाल पडला की ते 12 महिने गुलाल असतोच, अशी खात्री आहे देवाची.
बरोबर. 6 महिन्यांनी म्हणजे आपण बघतोय 6 महिन्यांनी रोमनला उतरवलं आणि रोमनला जेव्हा उतरवलं आणि एक तो टायमिंग होता सेमीचा, चौथ्या गटाच्या सेमीचा, तो सेमी चौथ्या हा एक नंबर फाटीवर अचानक बैल पब्लिकने पळाला कसा?
हां हां, चौथ्या सीमेत एक नंबर पाटीव. हां, अजून काय झालं, बैल आमचा तो खास उजवीचा बैल, आम्ही मज्जानं कवा तरी डावीनं घालायचो, हाणायचो, माझ्या करीत आपलं हाणायचो, पण म्हणजे खास खास उजवीचा.
हम्म, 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 हम्म,
आता ते आम्ही खोंड घातलं बारीक, खोंड आता घातल्यानंतर गट चांगल्या फरकाने काढला, गाडीमधनं आली. परत सेमीफायनल कडनं आली, कडनं आली की ती खोंडवाली काय म्हणली, म्हणले दादा असं आहे, म्हणली खोंड आमचं काय कडन चालणार नाही, खोंड भिल आणि गाडी काय पळणार नाही.
हम्म.
बरं म्हणलं मग असं करा, खांद बदली करा, आमचा बैल बाहेरनं घाला पब्लिकवर, खोंड घाला आतनं घातले. मग गाडी एक नंबर गाडी पळाली मग कडवून.
तुम्हाला विश्वास होता की अचानक आपला बैल पळतो मधून आणि अचानक त्याला पब्लिकने टाकायचा?
मला मला नाही नाही, मला आमच्या बैलाची खात्री माहिती आहे की पहिल्यापासून फायनल 1 नंबर 2 नंबर कडनं बी केलं. लाल पडणं महत्वाचं आहे, बाकी पैशाला किंमत नाही. का तुम्ही अगदी 2 लाख द्या आणि 5 लाख द्या.
भरपूर जणांनी प्रयत्न केले, अख्खा महाराष्ट्र आज तुमच्या बरोबर आहे.
हो, अहो मुंबईपासून बैल कोल्हापूर, मुंबई, कुठनं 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 बैल आले पळायला. सगळीच बैल टिकते ते का पळायला? ज्या ज्या बैल पळाय गती आहे तेवढी टिकणार, जे काय काय मार खाणार, काय काय बाहेर जाणार. म्हणजे जो खेळ आहे का मीच गुलालात राहील तोच राहील, सगळी जर राहिली गुलालात तर कसं होईल ते?
बरोबर.
ज्या ज्या कोणाचा बाबा बैल चांगला पळतो, कोणाचं काय पळतो, कुठनं कुठनं बैल माणसं आज म्हणजे टेम्पो पुणं कुठं मुंबई कुठनं कुठनं बैल, एक मुंबईचा बैल तरी एक इकडं कोल्हापूरचा बैल, पैरं करून दोन्ही बैल दोन दोन एवढं टेम्पो.
मग 1000 गाडी आली होती, म्हणजे 2000 2500 बैल झाली.
बरोबर.
कोण कोणाला कमी आहे बैला, मग त्यातनं गती येणं, फायनलला जाणं तोंडाचं काम आहे का ते?
खूप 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 खूप. नाही, बरोबर.
गती पोर आता ही पोरं तुमची शाळेत असते ते वर्गात किती पास होते ती, निमित्त पास होणार, निमित्त नापास होत, असंच यातला प्रकार दिवस आहे.
बरोबर. कोरेगाव, पुसेगाव, पुणे जिल्ह्यातली मैदानं, काय अनुभव आहे?
हो हो हा.
कारण का तुम्ही बघायला गेलं तर बैलगाड्याची पंढरी म्हटलं तर पुसेगावला बघितलं जातं.
हो.
पुसेगाव पुसे
आता काय झालं माहिती आहे का तुम्हाला? आता या पूर्वीपासून गाड्या आहेत मुंबईला पुण्याला वेगळ्या वेगळ्या पद्धती होत्या, घाटातनं गाड्या पळवत्या त्या, पुण्याला बिनजोड, मुंबईला बिनजोड, आपल्यातला ह्यो खेळ वेगळा.
हं. बरोबर. हां.
तर आता बंदी पडली, 7 वर्ष बंदी झाली. 7 वर्षातनं गाड्या चालू झाल्या. चालू झाल्यानंतर जे जोर लागला ह्या गाड्याला, नको एवढा जोर लागला. मग त्यात कसं आहे, आता सगळ्या ह्याच्यात आपला खेळ भारी आहे. आता मी माझा बैल बेळगावच्या पुढं 700 किलोमीटर ऐकला, तिथं बी गाड्या दोन दोनच पळते त्या.
हं. अच्छा.
आणि आपल्या ह्या मराठा म्हणजे 9 9 7 7 200 1000 गाड्यातल्या 7 गाड्या आपण फक्त काढायच्या इथे. किती काढायच्या?
साधं
7 गाड्या निघाय पाहिजे पळून, म्हणजे 3-3 वेळा आपल्याला पळायला लागतंय.
पळायला.
म्हणजे बैलाला बी त्याची पॉवरफुल पाहिजे, असं होतंय ना आपल्याला.
ओके.
हा
बाबा, आता तुम्हाला मी बघतोय कंटिन्यू फोन आहे.
हा
5-5 मिनिटाला मोबाईलवरती तुमचा फोन आहे.
हो हो
अख्खा महाराष्ट्र फोन करतोय तुम्हाला.
हो हो
तुम्हाला म्हणजे अक्षरशः म्हणजे आता मी तुम्हाला जेव्हा भेटलंय तेव्हापासून तुम्हाला 5-5 मिनिटांनी फोन आहे.
आमदाराच्या वर झाले. हो हा
हे महाराष्ट्राने तुमच्यावर केलेलं एक प्रेम आहे. त्या प्रेमापोटीच आज अख्खा म्हणजे हे सगळं तुम्हाला मानतात आहे.
हो, प्रेम आहे. हा
आता माझा एक शेवटचा आणि जाता जाता प्रश्न, बैलगाडा शर्यत आत्ताचं आणि तुमचं ते 40-45 वर्षापूर्वीचं बैलगाडा शर्यत काय आहे?
हा हा हा.
आत्ताचं बैलगाडा शर्यत काय आहे?
आत्ताचे कसे आहे, 45 वर्षाच्या पूर्वी वाईट बरं होतं, गाड्या कमी होत.
काळ चेंज होत गेला, मान्य आहे.
हा काळ तोच, पर माणसं माणसं समजूतदार, म्हणजे माणसं बाबा भांडणं किंवा असं काय बाबा बदला बदल असली एक काही नव्हतं त्या काळात.
तसं तसं आता चेंजेस पण होणं महत्वाचं आहे. हम्म. हम्म.
नियम ते नियम, गावचा जरी आट असला, गावच्या अड्ड्यात गावचा बैलाची गाडी पडली तरी बाद. आता हे ना आम्ही गाड्या पळवणार, आमचं आम्ही फॉल्ट होईल ते आम्हीच फॉल्ट व्हायचो, आखाडा घेतो आम्हीच, आमचीच बैल फाटीत शिरले आम्हीच आहोत. पण आम्ही कधी फिरवून डबल दुकान नंबर खोडा असलं काही नाही. पडली पडली बांधायची, त्या गाड्या पळवीत बसायची, नियमच.
बरोबर, बरोबर, बरोबर. पण तुम्हाला आता तुम्ही बोललात गावच्या गाड्या त्या मैदानामध्ये पळल्या पाहिजे का?
हा गावची बैठकी गावच्या पुढे खेळ आहे तुमचा आमचा खेळ नाही. तुम्ही जर मिटिंग आहे तुमच्या गावची, गावानं जर ठरवलं गावची गाडी पळवायची नाही बाहेरच्या गाड्या, ठीक आहे.
गावच्या गाडा अल्लग फेरा काढा, अल्लग फेरा, मग गाव ठरविल ते चालतं.
तुमच्या टायमिंगला तो कसा खेळ होता की म्हणजे तेव्हा?
आता म्हणजे आमच्या टायमात कसं होतं पूर्वी, काय काय गाव गाणा गावची गाडीत पळवायची. आता हे तडावळ आहे इथं बघा आमच्या शेजारी, जसा तडावळाचा अड्डा पूर्वीपासून आहे, पूर्वीपासून गावची गाडी पळवायची नाही.
हम्म.
गावात जरी बैल नियम गावात, गावात बैल मुंबईवाल्याचा आणला सांभाळाय तरी तो बी बैल त्यानं पळवायचा नाही गावच्या अड्ड्यात.
वा, म्हणजे तो नियमच त्यांनी केलाय, गावातली एक पण गाडी नाही पळणार.
त्या खटावला तर असं होतं,
हो
हा
9-12चं मैदान झालं ना खटावला.
हा
आज ह्या वर्षी तुम्ही इथं एक नंबर केला, मधनं खेळला, एक नंबर झाला, तरी पुढल्या वर्षी फिरती ढाल असायची.
हा. हम्म.
पुढल्या वर्षी त्यानं कडनच पळायचं, तिन्ही फेरं कडन कडनच.
हम्म. तिन्ही फेरं करणार.
हो.
असलं तिथं नियम होतं, कडक होतं नियम.
नियम पहिले लय. मग हे पहिल्या ढाली कशा होत्या 3 वर्ष. आता ही ढाल मी आणली एक नंबरची त्या गावातनं, तर मोरल्या वर्षी मी एक नंबर केला.
हा.
3 वर्ष एक एक नंबर केला ती तवा तुम्हाला कायम ढाल.
ती कायमची ढाल.
आता तवा ढाल नाही तशी.
बरोबर
जत्रा आता ह्या वर्षी ढाल देणार, जत्रा मोहर 8 दिवस आली की ढाल घेऊन आपण त्या गावात जायचं, ग्रामपंचायती ढाल द्यायची आणि माघारी यायचं आठवडे.
बरोबर. ओके. हम्म.
असं नियम होतं पहिलं.
पैसे नको, काही नको, काय नको, पण त्या मैदानात गेल्याचं मला समाधान पाहिजे.
हां हां हां
माझ्या बैलावर गुलाल पडो न पडो, की माझं एक समाधान आहे की माझा बैल पळला पाहिजे.
हां हां हां
पळला, गुलालात आला तर एक मानाची छोटीशी ढाल भेटली.
हां
पैसा बिसा काही नको, काय बोलता?
काही नाही.
कारण का हे म्हणतात ना, हे बघा, ही जी संपत्ती तुम्ही केली आहे हेच आहे सगळं, बाकी काय नाही.
हां हो हो हो. मग मी तेच की म्हणलं, मग आम्हाला काय म्हणलं तुम्ही काय नका देऊ पैसे नसका, आम्हाला ढाल दिली आपली, आमचा सत्कार केला बाद झाला आम्हाला.
बोला.
पण एक एक रुपया देऊ नका उचलून आम्हाला. पण आमचा 1 नंबर 2 नंबर आम्हाला असेल ते त्यांनी द्या म्हणलं.
दादा, ते पुसेगावचं जे मैदान झालं आणि आपले रोमनने पण चांगलं काम केलं, काय बोलता त्याबद्दल?
हो.
पुसेगावचं मैदान झालं त्यावेळेस आम्हाला चुकीचा निर्णय दिला. परत आम्ही आमचे बैलगाडी संघटनेचे व पैलवान विलास देशमुख यांच्याशी चर्चा केली, बबनदादांनी आणि नितीन पैलवान लावंगरे यांनी. तर विलास पैलवानांनी यात्रा कमिटीशी पुसेगावच्या संपर्क साधला आणि त्यांनी त्या अन्यायाविरुद्ध लढा दिला, म्हणजे त्यांनी आम्हाला न्याय मिळवून दिला.
संपर्क साधून. बरोबर.
त्याबद्दल आम्ही रोमनचे पूर्ण आमचा ग्रुप आहे त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
हम्म. हम्म.
आणि अशीच बैलगाडीला जो अन्याय होतो त्या अन्यायाविरुद्ध बैलगाडी संघटना यांनी असंच काम करत राहावं आणि जे काम चांगलं करतात आणि बैलगाडी संघटना परत उभी अशी चांगली राहावी हीच आम्ही अपेक्षा करतो.
बैलगाडा संघटना. हम्म.
आणि यात्रा कमिटीनं म्हणा आम्हाला निर्णय दिल्याबद्दल आम्हाला म्हणजे 14 तारखेला त्यांनी हा निर्णय घोषित करतील.
त्याबद्दल त्यांचा पण आभार व्यक्त करतो.
बाबा, कसं वाटतं हे सगळं ऐकून तुम्हाला?
एक नंबर काम वाटतंय.
आहे ना?
हां.
काय बोलाल त्यांच्याबद्दल दोन शब्द?
आता त्यांच्याबद्दल काय आहे, आता जे त्याने जे आमचा निर्णय चुकीचा दिलेला ते पैलवांनी आपला परत फिरवून त्यांच्या संग चर्चा करून दिला आम्हाला.
म्हणजे ही माणसं सगळी तुमच्या बरोबर आहेत, पाठीशी आहेत.
तर हे पूर्ण पाठिंबा राहावा असाच.
बरोबर.
असं.
Yes yes. मित्रांनो, म्हणजे आपले जे सगळे संघटनेचे पदाधिकारी आहेत बघा, खूप म्हणजे त्यांनी एवढा खस्ता खाल्ले आहेत ना की विचारायची हेच नाही. कारण काय, ह्या लोकांनी प्रत्येका माणसाला जवळून बघितलेत. विलास सर असू दे, बाकीची सगळी मंडळी असू दे, ह्या लोकांचा एकच उद्दिष्ट आहे, म्हणजे एकच उद्देश आहे, कोणावरही कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला नाही पाहिजे. अन्याय हा शब्द काय माहिती काय, आत्ता आलेत कॅमेरा, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता आल्यात, पण आत्ताच्या घडीला जे दिसतं तेच विकलं जातं. त्याच्यामधलं हे एक उदाहरण आहे मित्रांनो. आणि खरोखर मी सगळ्यांचे आभार मानतो, दोन्ही कमिट्यांचे पण आभार मानतो की तुम्ही खरोखर म्हणजे आपण सगळे एकत्र, हा सगळा परिवार, हा महाराष्ट्र हा बाबांबरोबर आहे. धन्यवाद.